श्री नवनाथ भक्तिसार अध्याय अठ्ठावीसावा. पिंगलेचे भर्तरीवरील प्रेम, त्याच्या कसोटीकरता पाठविलेला निरोप, त्याचा दुष्परिणाम. अरण्यामध्ये दत्तात्रयाने अनुग्रह दिल्यानंतर भर्तरीने संसार करण्यासाठी त्याच्यापाशी बारा वर्ष मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर तो उज्जैनीस गेला व रात्री भोजन झाल्यावर पिंगलेच्या महालात गेला. अरण्यामध्ये दत्तात्रयाने अनुग्रह दिल्यानंतर भर्तरीने संसार करण्यासाठी त्याच्यापाशी बारा वर्षाची मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर तो उज्जैनीस गेला व रात्री भोजन झाल्यानंतर पिंगलेच्या महालात गेला. महालात जातानाच पिंगलेने त्या सुवर्णाच्या मंचकावरील पुष्पशय्येस बसवून त्याची पूजा केली व राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयंता अगदी जवळ बसून विनोदाची भाषणे करू लागली. मग राजाने तिला आपल्या डाव्या मांडीवर बसवून तिचे मुके घेतले व सर्वांमध्ये तू माझी आवडती आहेस, आपल्या दोघांच्या कुडी दोन, आपल्या दोघांचा जीव दोन पण प्राण एकच आहेत, अशा भावार्थाची व विनोदाची पुष्कळ भाषणे तिला ऐकविली. नंतर पिंगलेने राजास तांबूल दिला आणि म्हटले, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला, त्याप्रमाणे योग ही घडून आला. आपली एकमेकांवरची प्रीती म्हटली म्हणजे जसे मीठ पाण्यात विरघळून जाते त्याचप्रमाणे आपले दोघांचे मन एकत्र होऊन गेले आहेत. परंतु निर्दय कृतांत केव्हा धाड घडली याची भीती मला आहे. तुमच्या मरणापूर्वी मी मरावे हेच उचित होय. ईश्वर कृपेने जर असा योग घडून आला तर मी मोठी भाग्यवती ठरेल. असे पिंगला राणी बोलत असता भर्तरी तिला म्हणाला, प्रिये, या गोष्टी ईश्वराधीन आहेत. आपल्या कोणाच्या हातात काहीच नाही. त्याचा संकेत काय आहे हे आपणास कसे समजणार? माझ्या मरणापूर्वी तुझे मरण इच्छित असेल अशी गोष्ट वावगी नाही, परंतु सूर्यपुत्र म्हणजे यम अगदी निर्दयी आहेत. त्याच्यामध्ये विचाराचा लेश सुद्धा नाही. तेव्हा न जाणो जर तुझ्या अगोदर मी मरण पावलो तर पुढे तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले आहेत हे कळत नाहीत, पण जर तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली तर मी जीव ठेवणार नाही. अग्निदेहाची आहुती तुमच्या समागमे देईन. पिंगला राणीचे हे भाषण ऐकून भर्तरी हरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे हे बोलणे ठीक आहे, परंतु स्वतःच्या जीवासाठी प्रिय वस्तू परंतु स्वतःच्या जीवासारखी प्रिय वस्तू दुसरी कोणतीच नाही. म्हणून जीवाचा घात कोणाच्यानं करवत नाही, पण प्रसंग पडल्यावर हे बोलणे असेच राहून जाईल. राजाच्या या भाषणावर पिंगलेने उत्तम उत्तर दिले. मनपूर्वक बोलले तरी तुम्ही ते खरे मानित नाहीत, परंतु इतकी पक्की खात्री असू द्या की वैधव्याचा डाग मी माझ्या देहास कदापि लागू देणार नाही.
कशावरून म्हणाला तर काया, वाचा, मन मी तुम्हास अर्पण केली आहेत, या साक्ष ईश्वर आहेत. तो ईश्वर सत्यवादी असल्याचे सर्व जग म्हणून सांगते, म्हणून मी विधवा राहणार नाहीत हे खचित. अशा रीतीने त्याची समजूत करून ती उगीच राहिली व राजाने या भाषणाचा अनुभव पाहण्याचा निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीस गेला असता त्यास राणीच्या या भाषणाची आठवण झाली. तेव्हा त्याने असा प्रकार केला की एक मृग जिवंत धरला आणि त्याचा वध करून आपला मुकुट व वस्त्रे त्याच्या रक्ताने भिजविली. नंतर ती एका सेवकाजवळ देऊन त्यास सांगितले की ही वस्त्रे घेऊन तू पिंगलेकडे जा व तिला सांग की राजा शिकार करीत असताना वाघाने त्याच्यावर झडप घालून त्याचा घात केला. हा निरोप तिला कळविण्यासाठी राजाने त्या सेवकास अवंतीस पाठविले व आपण अरण्यात स्वस्थ बसून राहिला. राजाच्या सेवकाने अवंतीत जाऊन पिंगलेची भेट घेतली व ती रक्ताने भरलेली वस्त्रे पुढे ठेवून हात जोडून उभा राहिला. राजाने शिकून ठेवल्याप्रमाणे त्याने पिंगला राणीस निरोप सांगितला व राजाच्या कलेवराचे दहन करून त्याच्याबरोबर केलेले उष्कर लवकरच परत येतील असे म्हटले. सेवकाचे हे शब्द पिंगलेच्या कानी पडले, मात्र तोच तिची ती अवस्था झाली ती वर्णन करता येत नाही. ती कपाळ बडू लागली, केस तोडू लागली, हेल काढून मोठमोठ्याने रडू लागली. इतक्यात राजवाड्यात ही दुःखकारक बातमी पसरली. ती ऐकून राजाच्या बाराशे स्त्रिया रडत ओरडत धावत आल्या व त्यांनाही अतिशय शोक केला. पिंगलेस मात्र सर्वांपेक्षा विशेष दुःख झाले होते. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणे घेतली व समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला आशीर्वाद दिले. नंतर तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले सोहित साधून घेतले. त्यावेळी संपूर्ण नगरवासी लोक शोक करीत आपापल्या घरी गेले. इकडे अस्तमान होऊन रात्र झाल्यावर राजा नगरात जाव्यास निघाला. त्यावेळी आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक पाठविला होता त्याची राजास आठवण होऊन त्याच्या मनात नाना प्रकारच्या वाईट कल्पना येऊ लागल्या. असा मोठा प्रसंग गुदरला असतानाही भर्तरीचा बंधू विक्रम राजा स्वस्थ कसा राहिला ही कल्पना सहजासहजीच मनात येते. तसेच ज्या नोकराने राजवस्त्रे नेऊन पिंगलेस दिली होती तो तरी त्या पल्ल्यास गोष्ट येऊन ठेवेपर्यंत स्वस्थ कसा बसला अशी शंका येते. परंतु या गोष्टी विषयाचा विचार करू पाहता असे दिसते की जो सेवक वस्त्रे नेऊन दिल्यानंतर फार वेळ तेथे न राहता तसाच परत भर्तरीकडे अरण्यात गेला. परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने परतल्यामुळे त्याची चुकामुक झाली. तो सेवक मागाहून त्यास जाऊन मिळाला. तसेच त्या समयी विक्रम राजा मिथिला नगरास आपल्या आजोळी गेला होता. सुमंतिक प्रधान शुभ विक्रम राजा वगैरे मंडळी राजा समागमे गेली होती.
राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. गावकरी लोकांनी पिंगले सती जाण्याविषयी हरकत केली होती, पण तिच्या पुढे कोणाचे काही चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणास मुकली होती. भर्तरी राजा गावच्या शिवेशी येताच द्वाररक्षकांनी पिंगला सती गेल्याचा वृत्तांत कळविला. तेव्हा राजास अत्यंत दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे अशा उद्देशाने तो तिच्यासाठी केलेल्या अग्नीत उडी टाकू लागला. पण बरोबरच्या लोकांनी त्यास धरून ठेवल्यामुळे राजाचा काही इलाज चालला नाही. पिंगलेची ही अवस्था झाल्याने राजास अतिशय दुःख झाले. तो तिचे एक गुण आठवून रडत होता. पिंगला सती गेली म्हणून भर्तरी स्मशानात शोक करीत आहे. ही बातमी ऐकून गावचे लोक धावत धावत स्मशानात आले. तेही राजाबरोबर मोठमोठ्याने रडू लागले, परंतु त्यांचे ते रडणे वरवर दाखविल्यापुरतेच होते. राजा शोकसागरात पडला असता लोक त्याची समजूत करू लागली की राजन, अशाश्वताचा शोक करून काय उपयोग, ईश्वरावर भरवसा ठेवून स्वस्थ असावे. अशा रीतीचा लोकांनी राजास पुष्कळ बोध केला, परंतु राजाचे तिकडे लक्ष जाईना. शेवटी लोक आपापल्या घरी गेले. राजा मात्र स्मशानात पिंगलेच्या चित्तेशीच बसून राहिला. राग भरून टाकण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले, परंतु भर्तरी चित्तेस हात लावू देईना व आपणही तेथून उठेना. या पल्ल्यास गोष्ट आल्यानंतर लोक तिथून निघून गेले. भर्तरी मात्र अन्न पाण्या वाचून तसाच तेथे रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंतीमध्ये घडलेला प्रकार दूतांनी मिथुलेत जाऊन विक्रम राजास सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभविक्रम, सुमंतिक प्रधान आदी करून सर्व मंडळी अत्यंत दुःखी झाले. ते सर्व ताबडतोब उज्जैनीस आले आणि स्मशानामध्ये जाऊन पाहतात तो त्या पिंगलेचे दुःख करीत भर्तरी रडत बसला होता. तेव्हा विक्रम राजा भर्तरीची समजूत करू लागला, परंतु त्याला वेड लागल्यासारखे झाले. तो पिंगला पिंगला असे म्हणून रडत होता. त्यास बोध करता करता दहा दिवस गेल्यावर विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रम राजा त्यास बोध करता करता दहा दिवस गेल्यावर विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रम राजा त्यास नित्य जाऊन बोध करीत असे. याप्रमाणे बारा वर्ष झाली, पण बोध केल्याने काही फायदा झाला नाही. पिंगलेच्या दुःखाने भर्तरीने अन्न सोडले व तो फक्त झाडांची पाने खाऊन उदक प्राशन करू लागला. त्या योगाने त्याचे शरीर कृश झाले होते. भर्तरीची अशी अवस्था पाहून मित्रावरुणीच म्हणजे सूर्यास त्याची दया आली. नंतर तो दत्तात्रयाकडे गेला. दत्तात्रयाने त्यास येण्याचे कारण विचारले असता मित्रावरुणी म्हणाला, आपणास सर्व ठाऊक आहे, मीच सांगितले पाहिजे असे तर काही नाही, परंतु सुचवायचे इतकेच की भर्तरीवरही आपली कृपा असू द्या म्हणजे झाले. मग मित्रावरुणी दत्तात्रयाने धीर देऊन भर्तरीबद्दल काळजी न करता स्वस्थ मनाने जावयास सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास मी भर्तरीकडे पाठवून त्यास बोध करून ताळ्यावर आणतो. अशा रीतीने मित्रावरुणीची समजूत करून त्याची रवानगी केली. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय अठ्ठावीसावा येथे संपन्न झाला. आपण पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय एकोणतीसावा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.